अरे दिवानो मुझे पहचानो. आया मैं हूं Don, मैं.
तर नमस्कार भाऊ, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल म्हणजे लकी भाऊ. आजचा व्हिडिओ खास जबरदस्त झाला आहे. तुम्हाला पण अशा प्रकारे व्हिडिओ क्रिएट करायचा आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तसेच तुम्ही आपल्या चॅनल नवीन आहात तर लगेच जॉईन करा, कारण की ते आपण ऑल टाईपवरती व्हिडिओ घेऊन येतात. तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे, आपला अलाइट मोशन ॲप ओपन करून घ्यायचा आहे. अलाइट मोशन ॲप ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपल्या बीट मॅप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. बीट मॅप प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपण सॉंग्सला बीट लावले. बीट लावल्यानंतर कट केलेली PNG पण आपण ऑलरेडी इथून ॲड केलेत. ॲड केल्यानंतर प्लस आयकॉनवर क्लिक करा. क्लिक केलं मिडवरती गेल्यानंतर मित्रांनो एक फर्स्ट PNG इथून ॲड करून घ्यायचं. ॲड करून थ्री डॉट क्लिक करा. क्लिक करून फुल एरिया कंपोज करून घ्यायचे. त्या PNGला 6.5 सेकंद वाढवून घ्यायचं. वाढवून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय PNGला बॅकग्राऊंड करून घ्यायचं आहे. PNGला बॅकग्राऊंड करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे फर्स्ट PNG add plus 6.5 second आले. प्लस सेकंद क्लिक करा. क्लिक करा मिडवरती गेल्यानंतर इथून एक PNG add करून थ्री डॉट क्लिक करा. क्लिक केल्यानंतर फुल एरिया कंपोज करून घ्यायचे. कंपोज करून घेतले मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे PNGला बॅकग्राऊंड करून घ्यायचं. बॅकग्राऊंड करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपली सेकंड PNG पण ॲड झाली. तर मित्रांनो बघू शकता ज्या ज्या ठिकाणी बीट लावले आपण त्या त्या ठिकाणी PNG add करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो बघू शकता आपण तिसरी पण PNG add करून ह्या पण PNGला बॅकग्राऊंड करून घ्यायचं. बॅकग्राऊंड करून घेतल्यानंतर तर ती पण PNG add करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण ज्या ज्या ठिकाणी बीट लावले त्या त्या ठिकाणी PNG आपण ॲड करून घेत आहोत. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपल्या सर्व PNG add झाल्यानंतर 0 सेकंद प्लस सेकंद क्लिक करा. इथून एक PNG add करून घ्या. ॲड थ्री डॉट क्लिक करा. फुल एरिया कंपोज कलरवरती गेल्यानंतर 3 नंबरचा ऑप्शन दिसतं, तिथून तुम्हाला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे एक ब्लॅक इफेक्ट अप्लाय करून घ्यायचं. अप्लाय केलं बेडिंगवर जायचे. बेडिंगवर डार्कनेस किती गेल्यानंतर मल्टिप्लाय करायचं. मल्टिप्लाय केल्यानंतर त्या PNGला शेवटपर्यंत वाढवून घ्यायचं. शेवटपर्यंत वाढवून घ्यायचं. मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे PNGला ॲडजस्टमेंट करून घ्यायचं. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपली फर्स्ट PNG add झाली. प्लस आयकॉन क्लिक करा. मिडवरती गेल्यानंतर एक नेमची PNG PNGतून ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर त्या PNGला बेडिंगवर जायचे. बेडिंगवर गेल्यानंतर लाईटमध्ये लाईट स्क्रीन करून घ्यायचं. स्क्रीन करून घेतल्यानंतर त्या पण PNGला शेवटपर्यंत वाढवून घ्यायचं. शेवटपर्यंत वाढवून घेतल्यानंतर शेवटपर्यंत वाढवून घेतलं. 0 सेकंदाच्या प्लस आयकॉनवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्ही PNG add करून 3 डॉटवर क्लिक करा. फुल एरिया कंपल्सरी करून कलरवरती जायचे, ब्लॅक करून घ्यायचं. ब्लॅक करून गेल्यानंतर बेडिंगवर जायचे. बेडिंगवर गेल्यानंतर मित्रांनो ह्याची ऑपोजिट 20 ठेवायची. 20 ठेवल्यानंतर इफेक्टवर टच करा. टच ॲड इफेक्टवर जायचे. ॲड इफेक्टवर गेल्यानंतर बिग ब्लिंकिंग म्हणून नावाचा इफेक्ट आहे. इफेक्ट ॲड करून 16 HD ठेवायचे. ठेवल्यानंतर त्या PNGला शेवटपर्यंत वाढवून घ्यायचे. शेवटपर्यंत वाढवून घ्यायचे. मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपली सर्व PNG add झाले. 6.5 सेकंदाच्या प्लस आयकॉनवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर एक ब्लॅक व्हिडिओ आहे, इफेक्टचा ब्लॅक व्हिडिओ आहे, ती व्हिडिओ ॲड करून घ्यायची. ॲड करून घ्यायची शेवटपर्यंत एक व्हिडिओ आहे ते शेवटपर्यंत कट करून घ्यायचं आहे. कट करून घेतल्यानंतर इफेक्टला टच करा. बेडिंगवर जायचे. बेडिंगवर गेले लाईटमध्ये जायचे, स्क्रीन करून घ्यायचे. स्क्रीन करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे की आपल्या एक इफेक्टचा व्हिडिओ ॲड झाला. ॲड झाल्यानंतर ह्या PNGला इफेक्ट अप्लाय करण्यासाठी जे तुम्ही आपला शेकी पूज इम्पोर्ट केला आहे, शेकी पेट पूजे ओपन करून घेते. शेकी पेट पूजे ओपन केल्यानंतर जे मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपली फर्स्ट PNG दिसते. PNG touch करते, त्याचा इफेक्ट कॉपी करायचा. त्याचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर आपला बीट मापोजी वरती बीट मापोजी वरती आल्यानंतर जे 0 सेकंदाची जी PNGला टच करते, इफेक्टवर जायचे. इफेक्टवर गेल्यानंतर इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा. अप्लाय करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपल्या सर्व PNGला इफेक्ट अप्लाय झाल्यानंतर एक राऊंड एक PNG आपण ऑलरेडी ते ॲड केले. ॲड केल्यानंतर आपला शेक इफेक्ट पूजे ओपन करून घ्यायचं. आपला शेक इफेक्ट पूजे ओपन करून घेतल्यानंतर जे सेकंड PNG दिसत PNG touch करतात त्याचा इफेक्ट कॉपी करायचा. इफेक्ट कॉपी केल्यानंतर आपला बीट मापोजीवरती यायचे. बीट मापोजीवरती आल्यानंतर जे 6.5 सेकंद PNG touch करते, इफेक्ट गेल्यानंतर पेस्ट इफेक्ट करून घेते. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपल्या सेकंड PNGला पण इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर कट केलेल्या PNGला पण आपण ऑलरेडी एक इफेक्ट अप्लाय केले. अप्लाय केल्यानंतर आपला शेक इफेक्ट पूजे ओपन करून घेते. शेक इफेक्ट पूजे ओपन करून घेतल्यानंतर जे थर्ड PNG दिसतं PNG touch करते, इफेक्ट जायचे. इफेक्टवर गेल्यानंतर कॉपी ऑल इफेक्ट करायचं. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर आपला बीट मापोजी ओपन करून घ्यायचा. आपला बीट मापोजी ओपन करून घेतल्यानंतर जे सेकंड जे 7.6 सेकंड PNGला इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा. अप्लाय करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपल्या दोन PNGला इफेक्ट अप्लाय झाल्यानंतर जे 6.5 सेकंड PNG touch करतात त्याचा इफेक्ट कॉपी करायचा. इफेक्ट कॉपी केल्यानंतर 9.17 सेकंद या PNGला इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा. अप्लाय करून घेतल्या मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे तीन PNGला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर सेकंड PNGचा इफेक्ट आहे, सेकंड PNGचा इफेक्ट कॉपी करा. सेकंड PNGचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर जे फोर्थ नंबरची PNGला इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा. अप्लाय करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपला व्हिडिओ क्रिएट झालेला आहे. तसेच मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनल नवीन आहात तर लगेच जॉईन करा, कारण की आपण ऑल टाईपवरती व्हिडिओ घेऊन येत असतो. तर मित्रांनो हे PNG sir ही नेमची PNG आपल्या टेलिग्राम चॅनल सहजपणे भेटून जाईल. तुम्ही तिथून सहजपणे डाउनलोड करून तुमच्या PNGमध्ये वापरू शकता. मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपले व्हिडिओ क्रिएट झाले. व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी सेटिंगच्या बाजूला दिसेल, तिथून तुम्हाला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर व्हिडिओची क्वालिटी.